राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे, याकडं सरकारला लक्ष द्यायला वेळ नाही. आरोग्यमंत्र्यांचा मुलगा हरवला होता, त्याला एका तासात शोधून देण्याची तत्परता सरकारनं दाखवली. मात्र सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याकडे दुर्लक्ष असते. मी राज्य परिवहन मंडळाकडे मागणी करणार आहे की प्रत्येक एसटीत सीसीटीव्ही बसवावे आणि त्याचे कंट्रोल डेपोत ठेवा, अशी मागणी खासदार निलेश लंके यांनी केली. शहरातील माळीवाडा बसस्थानक आणि पुणे बसस्थानकमधील सुरक्षिततेची पाहणी खासदार लंके यांनी केली. यावेळी त्यांनी वाहक, चालक आणि प्रवाशांशी संवाद साधला. ते म्हणाले, पुणे येथील स्वारगेट बसस्थानकावर एका युवतीवर नराधमानं बलात्कार केला. ही दुर्दैवी घटना महाराष्ट्राला लाजिरवाणी, काळीमा फासणारी घटना आहे. गोरगरीब वर्ग एसटीतून प्रवास करतो, मात्र स्वच्छतेचा प्रश्न गंभीर बनलाय. सीसीटीव्ही बंद आहे, कर्मचारीही सुरक्षित नाहीत. जिल्हा परिषदेतील एका विभागातील अधिकाऱ्यानं एका महिलेला रात्री अकरा वाजेपर्यंत जिल्हा परिषदेत बसवून ठेवण्याचा प्रकारही केलाय. त्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी मी केली आहे.